चीड काय माहिती आहे का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही. काय खवळलंय नेमकं? तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं. न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला, आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता 2-3 दिवस झाले काढला एक, त्याची परवानगी तुमच्याकडेच आहे म्हणे. आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुष्की आली की त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावंच लागली. बरं, परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची, एक दिवसाची परवानगी असती का उघड? म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उसळली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय, मराठ्यांना संपवायचं बघतोय. मराठ्यांच्या लक्षात आलं, नो परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाची देतो याचा अर्थ मराठ्यांचा ह्यो अपमान आहे. आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांचे. आणखीन पण या नारायणगावातून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही. मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत ते उगाच जमले 5,000पेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले 5,000 लोकच बसला बसा तर आमचे खानदानी अवलादे 5च बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसतील. तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही. म्हणून तुमच्या जीवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाही. जर आंदोलन लांबलंच तर पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे बी रेल्वे आहेत. रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा ना मला टाका. 2 टाइम आम्ही खातो, 2 टाइम रेटून झोपतो, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकेल हे शब्द आहे आमचा. आता तुम्ही एवढ्या संख्येने जमल्या.
आम्हाला आणखी ऊर्जा वाढली. आणि आता हे बघितल्यामुळं हे पण मीडियावाले कसा कस दाखवते. आणि आता हे काय केलं त्याची झोप उडाली. आणि त्याचे जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस आहे म्हणून जाहीर करायचं. आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नारायणगावचा शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो, फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मोहोळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय पहिले चलतीये, हे फक्त मी गप्प बस म्हणतो म्हणून गप्प बसते, नाही तर हे जर करायला लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही. तर याला मराठ्याची आवाज नाही. तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील. पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण.